नमस्कार. सध्या खानापूर घाटमाथ्यावरील एक ज्वलंत विषय शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं यासाठी माननीय रविकांत भगत सर हा विषय घेऊन आंदोलनाच्या पवित्र्यात होते, परंतु प्रशासनाच्या काही आश्वासनामुळं त्यांनी ते तात्पुरतं आंदोलन मागं घेतलं आहे. गेल्या कित्येक दिवसापासून हा घाटमाथ्यावरील शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राचा विषय गाजत आहे. यासाठी कित्येक वेळा आंदोलनं झाली आणि लोकप्रतिनिधीच्या आश्वासनानंतर, प्रशासनाच्या आश्वासनानंतर हे आंदोलनं मागं घेतली, परंतु मूळ मुद्दा आहे तसाच राहिला आणि पुन्हा एकदा माननीय प्राध्यापक रविकांत भगत सर यांनी तो मुद्दा ऐरणीवर घेऊन आंदोलनाच्या भूमिकेत असतानाच प्रशासनाच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा आश्वासनच दिलं. आश्वासनाचा जणू या घाटमाथ्यावरील विकासावर आणि या शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रावर पाऊस पडत आहे की काय अशी सध्याची परिस्थिती आहे. या आंदोलनासंदर्भात माननीय प्राध्यापक भगत सर आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की हे आंदोलन आपण कशासाठी केलं आणि नक्की हा शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राचा विषय काय आहे आणि तो प्रशासनाच्या वतीनं किंवा लोकप्रतिनिधीच्या वतीनं आपल्याला काय आश्वासन दिलं हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. मी
आपण घाटमाथ्यावरील या ज्वलंत विषयासंदर्भात आंदोलन पुकारलं होतं, परंतु आंदोलनासंदर्भात आपल्याला प्रशासनाच्या वतीनं काय सांगितलं गेलं?
मी प्राध्यापक रविकांत भगत, खानापूर. गेले दोन हजार चौदापासून या घाटमाथ्यावर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र होण्यासाठी बऱ्याच समाजसेवकांनी, कार्यकर्त्यांनी, विद्यार्थ्यांनी आंदोलन केली. भले ते उपोषण असतील, रस्ता रोको असतील किंवा मोर्चे असतील, परंतु ज्या त्यावेळेला प्रशासनानं राजकीय कार्यकर्त्यांनी यांना आश्वासन दिली आणि विद्यापीठासुद्धा बऱ्याच सिनेट म मीटिंगमध्ये त्यावर चर्चा झाली आणि ह्या सगळ्या कार्यक्रम चालू असताना अचानक निवडणुका लागल्या आणि आता जर हा कार्यमुद्दा समाजाने उचलून नाही धरला तर त्याला पुन्हा रूप वेगळं लागेल, वेगळं वळण लागेल. त्यासाठी मी गेल्या सत्तावीस तारखेला विद्या कलेक्टर कार्यालयाला एक नोटीस दिली की बाबा गे विद्यापीठानं जागेची मागणी केलेली आहे आणि नगरपंचायत खानापूर यांनी त्या जागेसाठी ठराव मंजूर केलेला आहे. मग असं असताना तुम्ही जागा विद्यापीठाकडे वर का करत नाही किंवा विद्यापीठाला जा जागा आरक्षित का करत नाही?
तर त्यांनी मला प परवा दिवशी बोलून घेतलं आणि सांगितलं, सर तुम्ही काय उपोषण करू नका, आम्ही ही प्रक्रिया चालू करतो, यासाठी काही कागदपत्र लागणार आहेत, ही कागदपत्रे जुळ जुळवाजुळव चालू आहे, पूर्तता करणे चालू आहे. त्यांनी मला एक अ ब क ड असा एक फॉर्म दिलेला आहे आणि तो फॉर्म तुम्ही नगरपंचायत आणि विद्यापीठाकडे भरून आणा आणि आपण ही प्रक्रिया सुरू करू असं आश्वासन दिल्यानंतर मी हे आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे आणि यानंतरची कारवाई नंतर काय करतायत हे पाहून आणि पुढल्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. धन्यवाद.
या विद्यापीठानं या परिसराचा असेल किंवा विद्यार्थ्यांना त्याचा काय फायदा होईल?
जर हे विद्यापीठ खानापूर या ठिकाणी झालं, या विद्यापीठाच्या उपकेंद्रामुळं खानापूर, आटपाडी, मान, मायणी, खटाव, फलटण, पुन्हा आपलं कोरेगाव, क कराड, पलूस, कडेगाव, तासगाव, इस्लामपूर, मिरज या भागातील कवठेमहांकाळ, जत या भागातील विद्यार्थ्यांना फार मोठा फायदा होणार आहे.
परंतु हे विद्यापीठ खानापूरलाच व्हावं असा आपला आग्रह का?
उद्देश असा आहे, खानापूर हे गाव घाटमाथ्यावर आहे. या घाटमाथ्यावर बरीच बरी म्हणजे चांगली चांगली देवस्थानं आहेत. इथं वेताबा भूतनाथ मंदिर आहे, इथं शुक्राचार्य मंदिर आहे, इथं नवनाथपैकी रेवणनाथाचं मंदिर आहे, इथं बरेच देवस्थान आहे तिथं. आणि या ठिकाणी घाटमाथ्या उंच ठिकाणी असल्यामुळं इथं जंगल झाडी भरपूर आहे आणि या चारी बाजूने या गावाला घाट आहेत. या घाटमाथ्यामुळं या गावचा विकास थांबलेला आहे. आणि ही जी जागा दिलेली आहे ही खानापूर विजापूर ज जत आपलं कराड विजापूर ह्या हायवेवर जागा आहे आणि ही जागा इतकी उत्कृष्ट आहे. तर शेजारी ताईला तळं आहे आणि तळं पाणी सोय सोय आहे सगळी आणि प्ले टेबल लँड आहे, प्ले तिथं काय डेव्हलपमेंटची काय गरज पडणार नाही. दुसरी गोष्ट, खानापूर हे मध्यवर्ती ठिकाण असं आहे की या चारी बाजूने या खानापूरला जोडता येते. खानापूर हे पूर्वी ऐतिहासिक गाव होतं. इथं विजापूरच्या आधीच्या कालीन इथं एक भुईकोट किल्ला होता आणि हा मग भुईकोट किल्ला म्हणजे युद्धाच्या काळात रसद पुरवठ्याचं काम करत होतं. त्यामुळं खानापूरला या चौबाजून येण्यासाठी रस्ते भरपूर आहेत आणि इथं शैक्षणिक वातावरण खूप चांगलं होईल आणि या घाटमाथ्याचा, खानापूर तालुक्याचा किंवा खानापूर आटपाडी मतदारसंघाचा फार मोठा विकास होईल. म्हणून हे खानापूर या ठिकाणीच व्हावं असं आमची तीव्र इच्छा आहे.
या संदर्भात आपल्याला नागरिकांच्याकडून काय सहकार्य मिळतं?
नागरिक सहकारी आतापर्यंत विद्यार्थ्यांनी खूप मोठे आंदोलन मोर्चे केलेत. आपले सामाजिक कार्यकर्ते विकास देसाई यांनी आमरण उपोषण केलेलं आहे आणि बरेच विद्यार्थ्यांनी इथं लॉंग मार्च काढलेत. खानापूर विद्या विद्यापीठ विटा या ठिकाणी आटपाडीचे सामाजिक कार्यकर्ते संभाजीराव पाटील यांनी उपोषण केले, एक उपोषण केलेलं आहे. आणि इतके म्हणजे या भागातल्या प्रत्येक कार्यकर्ता ह्यावर लक्ष ठेवून आहे. जर हा मुद्दा जर जा खानापूर घाटमाथ्यावर जर विद्यापीठ झालं, विद्यापीठ उपकेंद्र झालं तर या भागातील मतदार हा लोक लोकनेत्यांना डोक्यावर घेणार आहे, याबद्दल शंका नाही.
पण मला सांगा, खानापूर या ठिकाणी विद्यापीठ व्हावं अशी सर्व नागरिकांची आपली इच्छा आहे, परंतु एवढी जागा आपल्याकडे सध्या उपलब्ध आहे का?
हो, खानापूर घाटमाथ्यावर भरपूर जागा उपलब्ध आहे. आता आम्ही नगरपंचायत ठराव करून दिलेली जागा ही शंभर एकर जागा जागा आहे, त्यामुळे ही जागा विद्यापीठाला पुरेशी आहे. आणि याचप्रमाणे खानापूर घाटमाथ्यावर अजून खा बलवडी ह्या ठिकाणी पाचशे एकर जागा आहे, या ठिकाणी मा एम I D C होऊ शकते. तसेच खानापूर आता नुकतंच खानापूर येथे कृषी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं कृषी पदविका अभ्यासक्रम चालू होत आहे. यासाठी पूर्वी पन्नास एकर जागा राखीव ठेवलेली आहे. खानापूर घाटमाथ्यावर भरपूर जागा शिल्लक आहेत, इथं डेव्हलपमेंट करण्यासाठी भरपूर वाव आहे. त्यामुळं खा
बरं, विद्यापीठामुळे खानापूरचा काय विकास होईल?
खानापूरचा विकास म्हणजे खानापूर हा मध्यवर्ती ठिकाणात म्हणजे आला असल्यामुळं इथं दळणवळण, इथे उद्योगधंदे, उद्या इथले व्यवसाय बाजारपेठ फार मोठी होणार आहे. यामुळे या नक्की आसपासच्या नागरिकांना याचा फार मोठा फायदा होणार आहे.
हे सगळं होत असताना खानापूरच्या या विद्यापीठाकडं जाणीवतापूर्वक दुर्लक्ष केलं जातंय की काय असं आपल्याला म्हणायचं आहे का?
हो, काय होतंय, हे प्रस्थापित आहेत माझ आजी माजी आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बा अनिल भाऊ बाबर यांचे चिरंजीव किंवा मा माजी आमदार स सदाशिव पाटील यांचे चिरंजीव हे यात लक्ष घालत नाहीत, येतात फक्त ॲक्टिंग करतात, ड्रामा करतात आणि ज्या समाजाची दिशाभूल करून निघून जातात.
तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल या संदर्भात?
नागरिकांनी यासाठी फार मोठा उठाव केला पाहिजे, नागरिकांनी ह्यासाठी मा मोठं आंदोलन उभा केलं पाहिजे. आणि ह्या निवडणुकीच्या काळात जर तुम्ही आम्हाला विद्यापीठ केंद्र देणार असाल तरच आम्ही तुम्हाला मतदान करू, अन्यथा मतदानाला बहिष्कार टाकू असं त्यांनी ठाम ठामपणे बजावून सांगितलं पाहिजे.
या घाटमाथ्यावरील लोकप्रतिनिधी संपतराव नाना माने यांनी कित्येक वर्ष या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम पाहिलं, परंतु त्यांच्या काळामध्ये या घाटमाथ्यावरती या विद्यापीठाचा विषय ऐरणीवर होता का आणि आता तो कशासाठी थांबला गेला?
त्यावेळी विद्यापीठ विषय नव्हता. विद्यापीठाचा विषय दोन हजार चौदा नंतरच निघालेला आहे. ज्यावेळी विद्या यू जी सीने ज्यावेळी निर्णय घेतला की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ला विद्यापीठात जाण्यासाठी लांब अंतर पडते, विद्यापीठाच्या हॉटेल सगळ्या सेवा सुविधा त्यांना जवळपास त्यांच्या मिळाव्यात, या या उद्देशानं विद्यापीठ उपकेंद्रासाठी जागा निश्चितीकरण किंवा जागा निवडणे या प्रक्रिया चालू झाल्या. त्यावेळी स त्यावेळीचे कुलगुरू एन जे पवार यांनी हा खानापूर हा मुद्दा उचलून धरला. त्यासाठी त्यांनी प्रस्ताव तयार केला, कलेक्टरकडे त्यांनी परमिशन मागितली, जागेची जागा वर्गाची मागणी केली. त्यानंतर लक्षात आलं की बाबा हे विद्यापीठ खानापूरला होणार आहे, पण मध्यंतरीच्या काळात हे विद्यापीठ बसवलं गेलं असे अफवा उठवली गेली. त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांनी ह्यावर फार मोठं आंदोलन मोर्चे केलेत. याला शंभर टक्के यश आम्हाला गॅरंटी खात्री आहे.
या घाटमाथ्यावरती हे विद्यापीठ व्हावं यासाठी जनतेची सुद्धा मागणी आहे आणि खास करून विद्यार्थ्यांची मागणी आहे, कारण हा विकासापासून वंचित असलेला हा खानापूर आणि खानापूरचा परिसर आणि खानापूर घाटमाथा याचा विकास व्हावा आणि तो विद्यापीठाच्या मार माध्यमातूनच विकास होईल अशी ठाम खातरजमा मान्य प्राध्यापक रविकांत भगत सर यांना आहे. गेल्या वेळेला आंदोलन झालं, परंतु ने नक्की आंदोलन कशासाठी भरकटलं आणि ते आंदोलन का स्थगित झालं हा सर्वसामान्य नागरिकांना पडलेला हा एक प्रश्न आहे. राजू रणपिसे, Swabhimani News, Vita.
धन्यवाद.